पण शॉर्टकट तर सांगितले तुम्हाला, आंतरवालीहून पैठण, आंतरवालीहून सागर चौक खुटा फाटा, तिथून पैठण, पैठणहून शेवगाव, शेवगावहून मधल्या मार्गे त्या मिरी मार्गे, मिरी मार्गे पांढरी पूल, पांढरी पुलावरून नगर शहराच्या बाहेरून कल्याण फाटा, आपण डायरेक्ट आळ्या फाट्याला जातो. आळ्या फाट्यावरून आपल्याला छत्रपती शिवरायांच्या शिवनेरी किल्ल्याचं दर्शन घेऊन आपला मोर्चा तसाच माळशेज घाटातून कल्याणला जातोय आणि कल्याणहून वाशी मार्गे, चेंबूर मार्गे आपण पण आपण बघू चांगला आहे का, काहीच म्हणणं तो चांगला नाही. आपण तरी बघून येऊ, आपले टीम जाईल बघायला, नसेल तर दुसरा पण मार्ग आहे, तेही बदलता येईल. पण शक्यतो 100% आपण हेच मार्ग फायनल ठेवू, कारण ते त्याच्यावर वाहतूक पण नाही आणि ह्यावेळेस प्रचंड गर्दी असणार आहे. दुसरा मार्ग तर आहेच आहे, इथून पैठण, पैठणहून गंगापूर, वैजापूर, नाशिक मार्ग, येवला नाशिक मार्गे ठाणे तिकडून जात आहेत. पण आपण पण बघू, पण माझं म्हणणं आहे हे गोष्ट लक्षात ठेवा, ह्यो मार्ग कल्याणचा मार्ग जे आपला मधला ह्यो सुटसुटीत मार्ग आहे, आपल्या लोकांचे हाल होणार नाही, ते आपल्यासाठी खूप गरजेचं आहे. म्हणून आपल्याला त्या मार्गे जायचं आहे. आजपासून तयारी लागणार. आता खरा मुद्दा महत्वाचा राहिलेला लगेच तुमच्या पुढे सांग, करायचंय काय आणि मागण्या कोणत्या, मूळच राहिलं माग, आता ते सांगणं गरजेचं आहे. पहिला मुद्दा, मराठा आणि कुणबी एक आहे. हे GR घेतल्याशिवाय मुंबई सोडायची नाही. कारण सांगतो, पाऊस यायला लागला काय आणि येऊन आला बाला भ्यायचं नाही काय नाही, राहू दे पावसामध्ये.
मला फक्त काळजी त्या लोकांची पडली रोडवरची, त्यांना आवाज जाणार ते असे किरकाळ्या ठोकाले तिकडून. मी येणार आहे म्हणा, रोडला टेन्शन घेऊ नका तुम्ही, फक्त थांबा, मला पूर्ण करून द्या. मंदिराचे साऊंड सुरू करावे. चालू चालू, आवाज वाढा, आवाज वाढा, वाढे आवाज. हा गेला पडून वाडे वाजू दे शिट्ट्या वाढव. दिलं पडायचं मराठी दिले पडायचं का? हातातले काम फेकून आले. अशी जात होणार नाही. गर्व वाटतो मला, मी या मराठ्या जातीत जन्म घेतला. हो, जात पाहिजे अशी कणखार. ते तसले तसले मुळमुळे मुळमुळे नाही, गुळगुळ गुळगुळ गेली गळून लगेच. लकनखार. नोकरी असली तरी लढती, नसली तरी लढती, मागच पडत नाही. आणि जिरी ती बी सगळ्याची. एक पहिला मुद्दा, मराठा आणि कुणबी एक आहे. गिरीश महाजन साहेबांनी याच व्यासपीठावर सांगितलं होतं, तुमच्या म्हणण्याप्रमाणे जर मागणी मान्य करायची असली, जर कायदा पारित करायचा असला त्याला आधार लागतो. आता शिंदे समिती सरकारने गठीत केली. शिंदे समितीनं 58 लाख नोंदीचा अहवाल सरकारला दिला. काय काय झालं दुखलं माग चौकून जमत नाही आणतात झोपाच्या. 58 लाख नोंदीचा म्हणलं की लगेच लक्ष नाही पुढे झालं झाला करायला लागला. गाच पाण्यात खाऊ दे ना आमच्या लेकराला, मग खाल्लं ना तुला पुराणाचा ताट ताट सुद्धा चाटून खाल्लं. आमचा हक्काचा आहे, खाऊ दे ना आमच्या लेकराला. कोणाचा का बापाचा आहे का आमचा हक्क आरक्षण आहे हक्काचं. 58 लाख नोंदीचा अहवाल सरकारला दिला. त्यांनी सांगितलं होतं आम्हाला आधार पाहिजे. आता आधार मिळाला. आता मराठा आणि कुणबी एक GR सरकारनं काढायचा. नंबर 2, मराठवाड्याचा हैदराबादचं गॅझेट लागू करायचा, त्याशिवाय मुंबई सोडायची नाही. सातारा संस्थांचं बॉम्बे गव्हर्नमेंटचं सुद्धा द्यायचं. पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि खानदेश या दोन गॅझेटमध्ये येतो. आणि तिसरा मुद्दा, सगळ्या सोयऱ्याची अधिसूचना काढलेली 1.5 वर्ष झालं, तिची अंमलबजावणी घेतल्याशिवाय मुंबई सोडायची नाही. आता बार बार लढायचं नाही, मायात ताकद नाही राहिली उपोषण करू करू. शेवट फाईट.
हो बरं, टाईट टाईट हो दे, काय होते काय टाईट टाईट त्या मनाने जातात, मनाने तू पुढे त्या आयला जेवण ते ना. हा बघू आता मुंबईत काय काय होतं. सगळ्या केसेस मागे घेतल्याशिवाय हटायचं नाही राज्यातल्या. नुसते उद्या घेऊन म्हणते, उद्या काय घेतो रे. आणि त्यांना वाटलं मी देईन, आणि त्यांना वाटलं मराठीत पोरं भेटेन. बघा बरं का डाव काय घातला त्याने. केशी करा म्हणे यांच्या, केशी करा भेटेन. अरे हे भेट असते तर केशीला आणि फाशीला काय केशी फिशी रे. ते म्हणतात आणखीन 2-3 होते पण मी मुंबई सोडायचं नाही. काय काय करतो म्हणा केशी करून, काय कसले काही काही बोलत किती काय होऊन. आणि माझ्या जवळचे जवळचे सहकारी आहेत का त्यांना तडीपार करते आणि ते त्यांच्या संग हिंडते. त्याचा धंदा आणि भेटे का काय ते. अरे गोर गरीबा अडचणीत आणायचं काम फडणवीस करू नये. इमानदारीनं गरीबाचे लेकरं लढते, तुम्ही त्यांच्यावर खोट्या केसेस करता विनाकारण, तुम्हाला सुट्टी नाही. आपला दुसरा मुद्दा, रोडवर चेकिंग करायला आता काय करू आता मी 100% ग्रामपंचायत उभा राहणार आहे. थांबवतो मी, ट्युशनच घेऊन आलो. सगळ्याला रोडला मी ऐकायला येतो, मला मुद्दे फक्त क्लिअर करून द्या एकदा. आपल्या मोठ्या सभेच्या 2 सभा घेतल्या होत्या आपण. मग आता काय घ्यावं, 2 घेतो, काय करू आता, तिकडे बी येतो पुन्हा. बलिदान कुटुंबाने दिलं, मराठा समाजाच्या मायामाऊलीच्या कंपाळाचं कुंकू पुसले मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून. अण्णासाहेब पाटलांचं बलिदान गेलं, अण्णासाहेब जावळे पाटलांचं गेलं, वडजे साहेबांचं गेलं, मेटे साहेबांचं गेलं. 400-500 माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या पोरांनी या मराठा आरक्षणासाठी बलिदान दिलं. त्या आई माऊलीच्या कंपाळाला कुंकून राहिलं. त्या आई माऊलीला 10 लाख रुपयांनी नोकरी द्यायचं ठरवलं होतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी ते पैसे आणि नोकऱ्या रोखून धरल्या. तितका नीच विचार कधीच असू नये माणसाचा. लेकी बाईंना काय केलं नाही या राज्यातल्या. ते नोकरी आणि पैसे कुटुंबाला दिल्याशिवाय माग हटायचा नाही. शिंदे समितीला 1 वर्षाची मुदतवाढ दिल्याशिवाय मराठ्यांनी मुंबई सोडायची नाही. यांनी कुणबी प्रमाणपत्र रोखून धरले, यांनी व्हॅलिडिटी रोखून धरल्यात, नोंदी शोधायचं काम बंद केलंय. हे तीनही काम सुरू झाल्याशिवाय मुंबई सोडायची नाही. यांना आपण आता खूप वेळ दिला.
पण आता आपण यांची जागा यांना राखून द्यायची, हटायचं नाहीये. याच्या पलीकडे आपण एक प्रयोग केलाय, तेवढं तुम्हाला जाहीरपणाने सांगतो. आता इथे लाखो लोक मराठी आले का बैठकीला, तरी दिंडीवाले असते तर पहिल्यासारखा नॅशनल हायवे पुरा बंद पडला. छत्रपती संभाजीनगर धुळे हायवे पुरा बंद पडला. कसा पडला म्हणले कोण म्हणलं आता शहागडपर्यंत म्हणजे शहागड इथून 9 किलोमीटर. कोण म्हणतो लाट नाही राहिले त्याला म्हणा येऊन बघ इकडं, तुला कचका कळेल. काही म्हणते तो संपिलं, त्याच्या मागे लाट नाही राहिली आणि पटके बुटके कसले आणलेत गोळा करून, आणि ते भोकत भो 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 भो. आपट्या देत आपट्या देत आपट्या देत मुळ्यात झालं की गप्प बसली. आपट्या देत आपट्या देत आपट्या देत मुळ्यात झालं की गप्प बसली. तुम्हाला हे सांगू का जाहीरपणानं, तुम्ही किती माझ्या विरोधात बोला, सरकारचं ऐकून, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मी क्षत्रिय असाल मराठा, एकदा ह्या गोरगरिबाला मला आरक्षण द्यायचंय, 100 पिढ्या यांना उडालं नाही पाहिजे एवढं. एकदा आरक्षण मिळून द्या. ज्यांनी बदबद गोतल्या आळ्याने बुळबुळ केली, तुमचा हिशोबच पुरा करणार तर गप नाही बसणार. फक्त माझ्या गरिबांच्या लेकराचा वाटोळ होऊ नये म्हणून मी अपमान सहन करतो. तुम्ही नाटकं लावलेत का? तुम्ही मला अवश्य बोला, पण मी तुम्हाला बोललो का? मग तो आम्हाला बोलायचा काय समान? मी मायबाप समाजाला समजेलय, तो ही मायबाप समाजाला समजायला पाहिजे. सुट्टी नाही, जाहीर सांगतोय सुट्टी नाही. तुला वाटलं गप बसला, गप येत नाही. तो तर काही शब्द नाही, तो तर काही शब्द नाही. माझ्यासारखे शब्द कोणत्याच पुस्तकात नाही. आणि मी जर एकदा बोललो, 3 वर्ष तरी सोशल मीडियात पुन्हा येणार नाही. बघतो आपला कचका शब्द कसे असतात. त्या टायमाला मी मराठ्या सांगून ठेवीन, मी आज अमुक अमुक बोलणार आहे, आपण मोबाईलवर येऊ नये, मला थोडीशी बातचीत करायची आहे, तुम्ही थोडी समोर येऊ नका. आणि मग माझा धक्का बघा. तुम्हाला ऐकायचं नाही का अंधारात तो गपचे गपचे, पण वाईट वाटलं तर ऐकू नका, परत म्हण नका लय बेकार बोललाय. कारण मी इतका खोट बोलणार आहे की ते म्हणले पाहिजे ते शिकायलाच कुठं होतं, भारतातच शब्द नाही हो.
त्याचं कारण सांगतो, त्याचं कारण सांगतो. मी माझ्या गरिबांच्या लेकरासाठी इमानदारीने लढतो आणि तुम्ही मला विनाकारण त्रास देता, विनाकारण त्रास देता. त्याच्यामुळे मला बदला घ्यावा लागणार. माझ्या गरिबांच्या लेकरं मोठे व्हावं वाटत नाही त्यांना. मला वाटतंय माझ्या मायबापाच्या हातातलं काम सुटलं पाहिजे, ते कर्जबाजारी होऊ नये, ही भूमिका आहे माझी. माझ्या मराठ्यांचे लेकरं अधिकारी झाले पाहिजे, डॉक्टर इंजिनियर झाले पाहिजेत, IAS IPS अधिकारी झाले पाहिजे, क्लास 1 ते क्लास 4 पर्यंत अधिकारी झाले पाहिजे. स्वप्न घेऊन रस्त्यावर आलो आणि मी तुम्हाला खपत नाहीये, फक्त माझी इमानदारी यांना खपत नाही, दुसरं काही नाही. यांना वाटतं मी मोठा घ्यावा, मी म्हणतो नका तो या. त्यांना वाटतं मंत्री व्हावा, आमदार व्हावा, मला वाटतं नको, कारण माझ्या समाजाचा लेकरू साहेब व्हावा आयुष्यभरासाठी. आमदार फामदार 5 वर्षासाठी रे, हे आमदारन फामदारन खासदारन खुसदारन आणि ते तिथं संसदेत त्याच्यात गेल्यावर पाठ करतो असा बोलत आहे. अभिमानाने बोल ना, काय प्रश्न सोडिणार आहे? माझा समाजाचा लेकरू 50-50 60-60 वर्षाच्या नोकरीत घालायचा आहे. काय याला घरात पगार यायला लागल्यावर काय याचं कर्ज फर्ज रे? तुमचे लेकरं पोरं पोरी नोकऱ्याला लागून द्या नाही, ही मरमर मई. आणि मी इमानदारी राहतो म्हणून हे विनाकारण तिसरंच जोडीत. आणि हे मला वाटतं आम्ही बोलतो म्हणजे लय भारी आहेत, आम्हाला सपोर्ट लय आहे आणि माझ्याकडे कमी आहे का? पण मी ह्या गरीब मराठा सांगितलं तुम्ही बोलू नका, खाऊ द्या, कैला चांगला लागतो पटांगणातला, खाऊ द्या, काय होत त्याला, कायला तो पटांगणातला खाल्ल्याशिवाय पचन होत नाही, खाऊ द्या. अरे तुमच्याकडे लय चिल्लर आहे थोडे, आमच्याला जर सांगितलं ना येडा रे इतकं खौडले ते येडा बाबरे खाली लिहून बसून, पण आम्ही शांत बसले. पण त्यांनी एक शिकवलं आपल्याला, एक शिकवलं नाही, त्यांनी एक शिकवलं, ते बोलायला लागले ना, आता आपण बी मोकळे झालो ना, आपला हात थोडा दगडा खाली येईल, दगडा खाली तेव्हा गप राहायचं असतं. तुम्हाला एक सांगू ना, शांत बसून गेम कसा टाकायचा ना, जरांगे पाटलाला विचारा तुम्ही. आपला हात दगडा खाली शांत घ्यायचं. तुम्हाला सांगतो, वाच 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 केल्यामुळं इतके दिवस मिळून दिले नाही. मी दम्माने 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 58 लाखावर आणलं का नाही? 58 लाख नव्हती, 4 कोटी मराठीचा हात घातले आणि ते म्हणजे आता खाली काय राहिलं, वाकून बघ काय राहिलं खाली.
आता काय राहिलं मला काय माहित काय राहिलं. हा, शांत राहून सगळ्या जाती धर्माच्या पोरीला सुद्धा मोफत शिक्षण केलं, याला म्हणतो गेम. आणि तुम्हाला कमी पडून देते 5 वर्षात मराठीच पोर अधिकारी कोणत्या ऑफिसरचा, तुम्हाला काय करायचं विश्वास आहे माझ्यावर तुमचा. हा, फक्त दम धरू, 70 वर्ष दम धरला, आता मग थोडे दिवस दम धरा. मी दमा दमाने गेम टाकून गेम टाकून गेम करतो यांचा, तुम्ही टेन्शन नाही, हे काही करीत नाही. हे थोडं बुळबुळ आळे आता, आणि त्या कशात होता तर तुम्हाला माहिती होतं गटरा, आपल्याला गटराचं ध्यान नाही द्यायला भीड म्हणला ना त्यांना वाचता वाचताच मरून त्यांच्या हातात घेऊन नुसतं वाचून वाचून. पण आपण शांत राहायचं, करू का बोलू, एकदा हिशोब करू आणि जाहीर सांगून करू, पाठीत खंजीर खुपसणार नाही, जाहीर सांगू. आता आणखीन शेवटचा मुद्दा, आपल्या मराठा समाजाला आडमुठं समजू नये, मलाही आडमुठं समजू नये म्हणून 288 आमदार खासदार मंत्र्यांना आपण फोन लावले. ऐका बरं का सगळ्या मराठ्यांनो, सगळे मराठे शांत चित्ताने ऐका. जिथपर्यंत आवाज येतो तिथपर्यंत आम्ही 3 किलोमीटर पर्यंत माईक लावलेले, जिथपर्यंत आवाज येईल तिथपर्यंत ऐका. 288 आमदारांना आपण फोन केले, एकही सोडला नाही. 288 पैकी 3 सोडून सगळ्यांना लावला, एकालाही फोन करायचं आपण टाळलं नाही. कारण तुम्हाला महत्वाचं माहित पाहिजे, त्याचं कारण आहे आपण 29 ऑगस्टला मुंबईला चाललो. मला आणि माझ्या जातीला कुणी आडमुठं समजू नये म्हणून सगळ्या आमदाराला मी समजून सांगायलो, त्यांना सांगालो प्रतिनिधी बांधव तुम्ही आहेत, गोरगरिबांचा दुवा तुम्ही आहेत, बोलू नका रे पोरांनो, शांत राहा. तुम्हाला आवाज येतोय, मी नाही दिसलं तरी चालेल, तुम्ही आरडा करू नका, पुढे कोणाला येऊ पण देऊ नका आता, कारण ते पुढे यायचा पुढे यायचा म्हणण्याच्या नादात आरडाओरडा सुरू होतो. आहे तिथे उभा राहू द्या, सगळं डिस्टर्ब होतंय ना, त्याच्यामुळे आहे आता रोडवरचे म्हणजे इथून 3 किलोमीटर.